देशाला तोडणारी भूमिका आहे. माझं ट्विट जर त्यावेळेस आपण वाचलं असेल तर मी One Nation One Election याची पूर्णपणे चर्चा कॉन्स्टिट्यूंट असेंब्लीमध्ये झाली, त्याची तारीखही दिली होती आणि वर्षही दिलं होतं. कॉन्स्टिट्यूंट असेंब्लीने One Nation One Election हे देशाच्या हिताचं नाही, पुढे जाऊन ते देशाच्या युनिटीला बाधा होऊ शकतो आणि म्हणून त्यांनी रिजेक्ट केलेलं आहे. हे रिजेक्ट केलेलं पुन्हा भारतीय जनता पक्षानं आर एस एसनी लोकांवरती लादायचं ठरवलेलं आहे. त्यातून आम्ही असं म्हणतोय की देश विघटनेच्या मार्गावरती आहे असं त्या ठिकाणी आम्ही मानतोय.
साहेब, भाजपचे जे आमदार.